नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर वडी आपण न वाफवता बनवत आहोत. नेहमी तर आपण वाफवलेल्या कोथिंबीर वड्या पारंपरिक पद्धतीने बनवतो, पण ही कोथिंबीर वडी आपण अगदी पूर्ण आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. 2 कोथिंबीरीच्या जुड्या घेतल्या, फक्त पानं काढून घेतली, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं घेतलेलं आहे आपण मसाल्यासाठी. बेसन पीठ 1 कप घेतलं, 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि 2 ते 3 चमचे मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता, नाही घेतलं तरी ही वडी फार छान होते. 2 ते 3 चमचे आपण तेल घेतलं आणि तेलावरती आता ही कोथिंबीर आपण फोडणीला टाकणार आहोत. तेलामध्ये जो आपण हिरवं वाटण केलेलं आहे ते घेऊया. हे पहा, मिरची, लसूण, आलं आणि जिऱ्याचं वाटण आहे हे वाटण घेऊया. छान असं खमंग या तेलावरती वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे परतायचं. वाटण परतून झालं की आपण कोथिंबीर फोडणीला टाकणार आहोत. अगदी पूर्णपणे आगळ्या वेगळ्या पद्धतीने ही कोथिंबीर वडी आपण केलेली आहे. वाफवून तर नेहमी न वाफवता आज कोथिंबीर वडी आपण केलेली आहे. पहा तुम्ही, आता ह्या हिरव्या वाटणामध्ये आपण कोथिंबीर फोडणीला टाकली ही आणि छान अशी खमंग ही कोथिंबीर आपल्याला परतून घ्यायची आहे. हे पहा, गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती कोथिंबीर परतून घ्यायची. 1 चमचा पांढरे तीळ घेतले आपण, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आणि पांढऱ्या तिळामध्ये ही कोथिंबीर परतून घ्यायची. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पहा, एकदम मंद गॅसवरती ही कोथिंबीर परतायची आपल्याला. फार छान चवीची ही अशी ही वडी होते, तुम्ही करून तर पहा. वाफवून तर आपण नेहमी करतो, पण अशा पद्धतीने एकदा करून पहा. आता मी गॅस बंद केलेला आहे. थोडंसं हळद घेऊया आपण, थोडंसं हिंग घेऊया, म्हणजे छोटा चमचा हळद, छोटा चमचा हिंग आणि छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतली मी. कलरची मिरची पावडर आहे ही. आणि हे पहा, इथं छान असं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि आपण जे कोथिंबीरीसाठी आपल्याला पीठ करायचं आहे ते घेऊया. 1 कप बेसन पीठ घेतलं, 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि 3 ते 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या पिठामध्ये चवीनुसार मीठ थोडंसं घालायचं आणि हे सगळं पीठ आपल्याला छान असं थोडं थोडं पाणी घालत तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण डोशाला पीठ करतो अगदी मीडियम साईजचं तशा प्रकारे, किंवा आपण भज्यासाठी पीठ करतो तसं भज्यासारखं हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट करायचं नाही आहे. एक तार अशी सुटायला पाहिजे ह्या पिठाची, असं हे करून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्णपणे हे जे बेसन पीठ आहे याची स्लरी करून घ्यायची आपल्याला. थोडं थोडं पाणी घालत मी करत आहे, तुम्ही पाहू शकत असाल. हे पहा, अगदी एक तार सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं विस्करच्या साह्याने अजिबातसुद्धा गाठ न होऊ देता व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे पीठ हे. हे पहा, पूर्णपणे पिठामध्ये अजिबातसुद्धा गाठ पडून द्यायची नाही आपल्याला. एक चमचा, छोटा चमचा हळद घेतली आपण कलरसाठी. छान असं विस्करच्या साह्याने एकसारखं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. जास्ती पातळ जास्ती घट्ट करू नका. भज्यासाठी जेवढं जसं आपण पीठ करतो तशाप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता इथं जी कोथिंबीर आपण फोडणीला टाकली, गॅस चालू केला आहे मी. आणि हे पहा, आता हे छान पुन्हा एकदा कोथिंबीर उलटण्याच्या साह्याने वरखाली करून घेतली मी. आणि आता हे जे पीठ आहे हे पीठ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पहा, जी स्लरी आपण पिठाची करून ठेवली ती स्लरी करून घालून घेऊया. कोथिंबीर परतून मी गॅस बंद केला होता आणि नंतर पुन्हा जेव्हा पीठ घालायचं तेव्हा पुन्हा एकदा मी कोथिंबीर गरम केली आणि गॅस मंद, एकदम बारीक गॅस ठेवला आहे आपण. आणि ही पूर्णपणे हे सगळं आता हे पीठ आणि ही कोथिंबीर आपल्याला परतून घ्यायची आहे. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा, हे पीठ आणि हे जी कोथिंबीर आपण परतून ठेवली आहे ती कोथिंबीर आणि पीठ एकसारखं आपल्याला असं परतत राहायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटासाठी हे पूर्णपणे हे पीठ घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, आणि गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती, सॉरी मंद गॅस ठेवा आणि मंद गॅसवरती हे पीठ परतून घ्या. हळूहळू शिस्तीत हळूहळू करत आपल्याला पूर्णपणे ह्या पिठाचा एक गोळा करून घ्यायचा आहे. जसं की आपण पिठलं कसं करतो, बेसन पिठाचं पिठलं बनवतो, त्याप्रमाणे आपल्याला इथं कोथिंबीर आणि हे बेसन पीठ एकसारखं घट्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्णपणे घट्ट गोळा होईपर्यंत हे आपल्याला परतत राहायचं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, छान चवीची ही कोथिंबीर वडी होते, करून पहा. वाफवून तर आपण नेहमीच करतो, पण एकदा अशा पद्धतीने करून पहा. हे पहा, सुंदर चवीची ही वडी होते. आता हे पूर्ण मिश्रण आपलं परतून झालेलं आहे. एका ताटाला मी तेल लावून घेते. एक चमचाभर तेल आपण पूर्ण ताटाला तेल लावायचे.
आणि ह्या ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. गरम आहे मिश्रण तोपर्यंतच काढून घ्या. पाहू शकत असाल तुम्ही, एकदम घट्ट गोळा मी या मिश्रणाचा केलेला आहे आणि गोळा जर पातळ तुमचा राहिला तर वडी बिघडू शकते, म्हणून तुम्ही करतानाच हे जे मिश्रण आहे ते एकदम घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला, पातळ ठेवू नका. जेवढं तुम्हाला परतता येईल तेवढं ते पिठामध्ये कोथिंबीर परतून घट्ट असं हे मिश्रण करून घ्या. पाहू शकत असाल तुम्ही, मी हाताला थोडंसं तेल लावलं आणि हाताला तेल लावून हे पूर्णपणे हे मिश्रण ताटामध्ये थापून घेतलेलं आहे. हे पहा, छान असं एक सारखं हे मिश्रण ताटामध्ये थापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हाताला तेल किंवा पाणी लावा, पण तेल लावा, तेलामुळे जरी गरम असेल मिश्रण तरी भाजत नाही हाताला. हे पहा, आणि गरम गरमच हे थापून घ्यायचं आहे, थंड होऊन देऊ नका. आता एक 5 मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण थापून 5 ते 10 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं. थंड झालं मिश्रण की आपण आता एका पोळपाटावर किंवा तुमचा चॉपिंग पॅड असेल त्याच्यावरती हे काढून घ्या. हे पहा, पूर्ण थंड झालेलं आहे हे मिश्रण. आता आपण काढून घेऊया. आणि हे पहा, किती छान अशी आपली ही पोळी तयार झाली आहे पिठाची आणि कोथिंबीरीची. आता याच्या वड्या आपण पाडून घेऊया. थोड्याशा जाडसर ठेवा ह्या वड्या, एकदम पातळ करू नका. हे पहा, चाकूच्या साहाय्याने छान अशा ह्या वड्या पाडून घ्यायच्या आपल्याला. आता मी दाखवते तुम्हाला आपल्या वड्या कशा प्रकारे झाल्या. हे पहा, किती छान अशा चौकोनी वड्या आपल्या निघालेल्या आहेत. कोथिंबीर आणि बेसन पिठाचं मिश्रण आपण पारंपरिक पद्धतीने वड्या तर नेहमी बनवतोच, पण अशीही करून पहा एकदा, फार छान चवीची ही वडी होते. आता आपण वरून ते पांढरे तीळ थोडेसे भुरभुरायचे आहेत. हे पहा, छान चवीला होते ही कोथिंबीर वडी. आणि दाबून घेऊया हे तीळ. थोडेसे तीळ टाकायचे आणि थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये सुटत नाहीत. दाखवते मी तुम्हाला वड्या आपल्या कशा प्रकारे पडलेल्या आहेत. हे पहा, छान अशी जाड अशी वडी आपल्याला एकदम पातळ करायची नाही, जाडसर काढून घ्यायची. एका पॅनमध्ये तेल घ्यायचं, अगदी थोडंसं तेल घ्यायचं आणि त्या तेलावरती या वड्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती वड्या आपल्याला शालो फ्राय करायच्या.
छान तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि कडकडीत तेलावरती आपल्याला ही वडी तळून घ्यायची. हे पहा, अगदी तुम्ही आपण भजी कशी तळतो तशी जरी ही वडी तळली तरी ही छान कुरकुरीत खुसखुशीत वडी होते. आता मी इथं शॅलो फ्राय करते, पण तुम्ही जर तळून घेतलात तरी ही भजी फार वडी आहे ही अगदी भज्यासारखी छान खुसखुशीत होते. आणि आता आपण पलटी करून घेऊया. हे पहा, एका बाजूने 5 मिनिट, दुसऱ्या बाजूने 5 मिनिट असं मीडियम गॅसवरती ह्या वड्या आपल्याला अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. पाहू शकत असाल तुम्ही, अप्रतिम चवीची ही वडी होते. एकदा करून पहा, काहीतरी वेगळं कोथिंबीर वडीचं. आता भरपूर बाजारामध्ये कोथिंबीर आलेली आहे, तर अशा प्रकारे तुम्ही कोथिंबीरीची वडी करून पहा. वाफवलेली आपण नेहमीच करतो, पण अशी करून पहा, फार छान चवीची होते ही वडी. हे पहा, एक 2 ते 3 वेळा वर खाली करून चांगल्या खरपूस अशा ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी अशा तळा किंवा तुम्ही आपण भजी तळतो तशाही पूर्ण डीप फ्राय करून घ्या, छान होतात वड्या ह्या. आणि तळून झालेल्या आहेत, पाहू शकत असाल तुम्ही, छान खरपूस अशा चांगल्या सोनेरी कलरवरती या वड्या मी तळून घेतल्यात. आता आपण काढून घेऊया. हे पहा, छान चवीची ही वडी होते, करून तर पहा तुम्ही. फक्त जे पीठ तुम्ही करणार कोथिंबीर आणि जे पीठ घालणार ते पीठ पातळ ठेवू नका, एकसारखं परतत राहून घट्ट पीठ करून घ्यायचं आणि मगच त्याच्या वड्या आपल्याला पाडायच्या आहेत. पीठ पातळ ठेवू नका. आणि अशा प्रकारे आपल्या वड्या सगळ्या करून झालेल्या आहेत. न वाफवता आज कोथिंबीरीची वडी आपण बनवलेली आहे. वरून कुरकुरीत आणि आतमधून मऊ अशा प्रकारे ह्या वड्या झालेल्या आहेत. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.